S P N news, आवाज नाशिकचा. नमस्कार, मी शशिकांत निर्मळ. आपण पाहतात S P N news Nashik, आवाज नाशिकचा. आपण आता आहोत श्रमिक नगर या भागात. नाशिक लोकसभा मतदारसंघातील श्रमिक नगर या मतदान केंद्रात एकूण पाच बूथ आहेत. एकूण पाच बूथ असे की शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी आणि ऐंशी असे पाच बूथ आहे. एकूण पाच हजाराच्या जवळ आसपास या ठिकाणी मतदान आहे. परंतु आता दुपारचे साडेतीन होत आहेत. साडेतीन वाजल्यापर्यंत किती मतदान झालं? अंदाजे या ठिकाणी चाळीस ते पंचेचाळीस टक्के मतदान झालं असा अंदाज आपल्याकडे येत आहे. परंतु या ठिकाणी आपण मतदारांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. त्याप्रमाणे माझ्या पाठीमागे आपण बघू शकता की पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त आहे. या ठिकाणी सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख देखील या ठिकाणी आलेले आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. जर त्यांच्याशी चर्चा झाली तर निश्चितच आपल्याला ती बघायला मिळेल. या ठिकाणी सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख देखील आहेत. आपण त्यांनाही विचारणार आहोत की देशमुख साहेब, कशा प्रकारे आजचं जे मतदान प्रक्रिया चालू आहे नाशिक लोकसभा मतदारसंघात, एकदम शांततेत आणि एकदम चोखरित्या आपला पोलीस बंदोबस्त आहे आणि एकंदरीत जर बघितलं की देशाचा पंतप्रधान या निवडणुकीमध्ये निवडला जाणार आहे आणि लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव आहे, त्या त्या दृष्टीने का कशा प्रकारे तुम्ही या याच्याकडे बघता?
नाही, सुरुवातीपासूनच आम्ही अनेक प्रतिबंधक योजना याच्यामध्ये केल्या आहेत आणि व्यवस्थित मतदान शांततेने पार पाडावं यासाठी गेले महिनाभर, किमान महिनाभर आमचं नियोजन चालू होतं आणि ज्याप्रमाणे आम्ही नियोजित केलं त्याप्रमाणे योग्य बंदोबस्त आम्ही ठेवला आहे आणि अतिशय व्यवस्थित मतदान पार पडत आहे. नागरिकांचा एक चांगला उत्साह या मतदानामध्ये दिसून येतो.
धन्यवाद देशमुख साहेब. हे होते देशमुख साहेब. आपण काही मतदारांशीही चर्चा करणार आहोत की ज्यांनी ही प्रक्रिया पार पडलेली आहे, मतदान प्रक्रिया पार केलेली आहे. आपण त्या मतदारांना देखील विचारणार आहोत. आपण बघत राहा S P N news Nashik, आवाज नाशिक. या ठिकाणी एक महिला मतदार आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत. किरण खरात, साधारण हे कितवं मतदान आहे तुमचं?
पहिलं.
पहिलंच मतदान आहे आणि एक लोकशाहीचा मोठा उत्सव आहे जो की साजरा केला जात आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघात तुमच्या मतदानामुळे देशाचा पंतप्रधान ठरणार आहे, नाशिकचा खासदार होणार आहे, तर त्याबद्दल काय सांगाल तुम्ही ह्या मतदानाबद्दल?
फक्त खासदारांनी आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात इतकंच म्हणणं
कशा प्रकारच्या मागण्या आहेत तुमच्या?
आहे. जेणेकरून रोजगार उपलब्ध करून द्यावा आणि अ, इतर काही सवलती असल्या त्या आमच्यापर्यंत पोहोचवाव्यात.
निश्चितच किरण खरात यांचं चांगलं एक त्यांनी मागणी केलेली आहे रोजगाराविषयी, कारण नाशिकचे जे रोजगार आहे त्या रोजगाराचा प्रश्न येणाऱ्या खासदाराने सोडवायला हवा असंच त्यांच्या ठिकाणी त्यांचं म्हणणं होतं. त्याच दृष्टिकोनातून आपण अजूनही काही मतदार आहेत त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. आपण पाहत राहा S P N news Nashik. या ठिकाणी अजूनही काही मतदार आहेत की त्यांनी मतदान केलेलं आहे. की साधारण साहेब आपण कितवं मतदान आहे आपलं हे
माझं तरी दहावं बारा वर्ष.
आणि कशा प्रकारे आपण आता नाशिकचा खासदार निवडला जाणार आहे आपल्या मतदानाने आणि देशाचा पंतप्रधान देखील निवडला जाणार आहे, तर आपण कुठे कशा दृष्टीने बघता या निवडणुकीकडे?
म्हणजे कळालं नाही मला.
आपल्या मतदानाने देशाचा खा नाशिकचा खासदार निवडला जाणार आहे, देशाचा पंतप्रधान निवडला जाणार आहे. आपल्या काय मागण्या असतील त्यांच्याकडे आणि कशा प्रकारे आपण कुठल्या उमेदवाराला आपल्या नजरेत बघता की त्याने पंतप्रधान व्हावं, खासदार व्हावं?
नाव सांगेल चालेल.
नाही, तुमच्या मध्ये सांगा, तुम्हाला नाव सांगायचं तर नाव सांगा.
काही नाही, नरेंद्र मोदीचं चांगलं काम करता बुवा, व्यवस्थित एकदम. त्यांनी हिंदू धर्म सा जतन केलेलं आहे. त्याच्यामुळे माझ्या माहितीनुसार लोकसभा निवडणूकमध्ये नरेंद्र मोदीच योग्य उमेदवार.
अ, नाशिकचा जो रोजगाराचा प्रश्न आहे, नाशिकमध्ये बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढली आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल?
हेमंत गोडसे.
बेरोजगारीसाठी अ, आपण कोणाला दोषी धरता का?
दोषी काय, आता त्यांनी सर्व काम चांगले केलेले आहेत. मी आता भरपूर ठिकाणी गेलो ना, आपलं इगतपुरी घोटी तिकडे गेलं तर सर्व त्यांनीच काम केलेलं, रस्त्याचं वगैरे सर्व बघितलं आहे मी. त्याच्यामुळे चांगला उमेदवार हेमंत गोडसेच.
आणि एक लोकशाहीचा मोठा उत्सव आहे हा, तर मतदारांना नाशिकच्या काय आवाहन कराल तुम्ही?
म्हणजे
मतदारांना आव्हान काय कराल? तुम्ही मतदान केलं, बाकीच्यांनी घराबाहेर पडलं पाहिजे असं काय?
हो, प्रत्येकाने मतदान केलं पाहिजे, तो हक्क आहे प्रत्येकाचा, त्यांनी बजावलाच पाहिजे. तो योग्य तो उमेदवार घरातून निघा आणि प्रत्येकाने मतदान केलंच पाहिजे.
या ठिकाणी अजूनही एक बंधू आहेत, ते सपत्नीक या ठिकाणी मतदानाला चाललेले आहेत. आपण त्यांनाही विचारणार आहोत की आपण दादा, आपण सपत्नीक या ठिकाणी मतदानासाठी आलेले आहात, तर मला एक सांगा की महाराष्ट्र आणि लोकशाहीचा हा सर्वात मोठा उत्सव आहे, तर या उत्सवाला कशा दृष्टीने बघता तुम्ही? लोकशाहीचा उत्सव म्हटल्यानंतर निवडणूक प्रक्रिया असते, याकडे कुठल्या दृष्टीने बघतात?
दृष्टिकोन हा लोकशाहीचा हक्क हा सर्वांनी बजावला गेला पाहिजे, जेणेकरून लोकशाहीला एक सर्वसामान्य माणसाचा अं, एक सपोर्ट असतो, तो सर्वांना सर्वांनी तो हक्क बजावला गेला पाहिजे सर्वांनी.
निश्चितच खूप चांगली प्रतिक्रिया दादांनी दिलेली आहे की लोकशाहीचा जो हक्क आहे प्रत्येक मतदाराने तो बजाविलाच पाहिजे. आणि साधारण आपलं कितवं मतदान आहे?
माझं आता हे साधारण दहावं मत नाही, सॉरी, पाचवंच किंवा सहावं असेल मतदान मतदान दोन हजार आठ नंतर.
दोन हजार आठ नंतर. आणि आपण सपत्नीक कधीपासून मतदान करताय?
सपत्नीक दोन वर्षापूर्वी, दोन दुसरं मतदान आहे.
येस, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला एस पी एन न्यूजकडनं. आणि निश्चितच या ठिकाणी खूप चांगली प्रतिक्रिया त्यांनी दिली, सर्वांनी घराबाहेर पडायला हवं. आपण पाहत होता S P N news Nashik, आवाज नाशिकचा. कॅमेरामन सुनील अडांगळेसह धन्यवाद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.